बातमी Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. आपल्यासारखा काम करणारा आमदार कधीच मिळणार नाही असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत आणि यावेळी बोलत असताना त्यांनी हा दावा केलेला आहे.
मी जेवढं काही तुम्हाला म्हणजे मागेही मी सांगितलं की परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं 52 पहिली निवडणूक झाली असेल ना, 52च, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं. आणि तुम्ही मला 91 पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं. आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी 5 वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या 5 वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार.